हुतात्मा स्मृती मंदिर येथे बटरफ्लाय इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडला. हुतात्मा स्मृती मंदिर येथे बटरफ्लाय इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक स्नेह संमेलन बटरफ्लाय फेस्टिवल शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडला. भरतनाट्यम, कोळीगीत तसेच ऑपरेशन सिंदूर या विशेष सादरीकरणांनी फेस्टिवलची रंगत वाढवली. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना सोलापूरकरांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात दाद दिली. फेस्टिवलचे उद्घाटन उद्योगवर्धिनी संस्थेच्या संस्थापिका चंद्रिका चौहान यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी श्री सिद्धेश्वर वुमन पॉलिटेक्निकचे प्राचार्य गजानन धरणे होते. व्यासपीठावर श्री सिद्धेश्वर शिक्षण मंडळाचे पदाधिकारी, प्राचार्य, मुख्याध्यापिका आणि मान्यवर उपस्थित होते. चंद्रिका चौहान यांनी विद्यार्थ्यांमध्ये संस्कार, नेतृत्व आणि नव्या ज्ञानाची गरज अधोरेखित केली. प्राचार्य गजानन धरणे यांनी जागतिक स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांनी सज्ज राहण्याचे आवाहन केले. भरतनाट्यम, कोळीगीत, गोंधळ, गरबा, दहीहंडी, रेन डान्ससह छावा आणि ऑपरेशन सिंदूर या विषयांवरील सादरीकरणांना प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. वंदे मातरमने फेस्टिवलची सांगता झाली.